हॅलो, सेलिब्रिटी कट्टावरती मी वृषाली काणे तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करते. मी आत्ता आहे star pravah पुरस्कार दोन हजार चोवीसच्या रेड कार्पेटवरती आणि माझ्यासोबत आहे आत्ता गोड अशी माझी एक मैत्रीण जिचं नाव आहे ankita joshi आणि तिची मुलगी गोड श्रावी जोशी. सो श्रावी पनवेलकर, सॉरी श्रावी पनवेलकर.
श्रावी पनवेलकर.
सो तुम्ही काय सांगाल आता या रेड कार्पेटवरती तू तुझ्या मुलीसोबत आलेली आहेस, किती एक्सायटेड होतीस ग श्रावीला आता घेऊन येताना?
मी तर नेहमीच एक्सायटेड असते. अवॉर्ड शो असो, ढिंच्याक दिवाळी असो, कुठलाही स्टारचा इव्हेंट असो, सगळीच आमची टीम खूप एक्सायटेड असते. पण हा हिच्यासाठी हा फर्स्ट टाइम इव्हेंट आहे. सो ती जरा माझी गडबड झाली होती, पण ठीक आहे, झालं सगळं सॉर्ट आउट.
ओके.
आणि ती पण हॅपी आहे, हो ना?
श्रावी, श्रावी तू आईच्या या लुकबद्दल काय कॉम्प्लिमेंट देशील ग?
<laughs>
चांगला.
चांगलं आहे. मग आईला सांग ना तू आज कशी दिसते, आज तुझी आई कशी दिसते?
चांगली.
आईला सांग ना.
सांग ना मला, मी छान दिसतीये.
आईला कॉम्प्लिमेंट, तू आईला घरी कशी कॉम्प्लिमेंट देतेस? सपोज आई आता कुठेतरी घरच्या फॅमिली फंक्शनसाठी रेडी झाली आहे, सो आईला काय काय कॉम्प्लिमेंट देतेस?
चांगली.
छान दिसते. तिचं एकच उत्तर आहे, छान दिसतेय.
छान दिसतीये.
<laughs> तर आता आपण ना star pravah पुरस्कारासाठी आता इथे आलेलो आहोत. तर star pravah म्हटलं की एकदम ह्यूज लेवलला सगळं असतं आणि आम्ही स्वतः खूप एक्सायटेड असतो या इव्हेंटला येण्यासाठी. तुझ तुमच्या डोक्यात किती दिवस आधी हे सगळं चालू असतं की अवॉर्ड्स आहेत?
किती म्हणजे साधारण महिनाभर वगैरे आधी आमचं प्लॅनिंग सुरू होतं की कपडे काय घालायचे, किती मे आमचं असतं की बाबा वेळेत पोहोचूयात, वेळेत पोहोचूयात, का तर इतका मोठा इव्हेंट आहे, सो आपल्याला वेळेत जाणं खूप गरजेचं आहे. सो ह्या सगळ्याचं महिनाभर आधीच प्लॅनिंग चालू झालेलं असतं. आम्ही फक्त बघतोय की मी काय, एक तर आमची थीम आहे इंडो वेस्टर्न, त्याच्यात आम्हाला मिळाला पिंक कलर, त्याच्यामुळे असं झालं की पिंक मध्ये काय करायचं आता. सो आता फायनली मी या लुकवर सज्ज झालेली आहे आणि जो मला पर्सनली आवडलाय.
ते खरंच वेगळं आहे, कारण दरवर्षी आपण बघतो ना की एक ठराविक ठरलेले असतात त्यांचे की कुठले वेअर करतात आणि काय.
हा
सो आणि तुझा हे खरंच युनिक आपण असं ज्याला म्हणता येईल.
हम्म हम्म.
तुला तुझ्या नवऱ्याने काय कॉम्प्लिमेंट दिली आहे? ओमकार दादानी काय कॉम्प्लिमेंट दिली?
ओमकारचं नेहमीच एकच म्हणणं असतं, कारण त्याला माहिती आहे त्याची बायको सुंदरच आहे दिसायला, <laughs> ती कुठल्याही आउटफिट मध्ये छानच दिसते. सो त्याला माझा जेन्युअनली लुक खूप आवडला. फक्त त्याचं म्हणणं होतं की थोडीशी बारीक असतीस ना तर भाईसाहेब कमाल दिसली असतीस.
हे नाही, पण बरं झालं आता तू हे वाक्य बोललीस.
<laughs>
आपल्याकडे ना सोशल मीडिया म्हटलं की तिथे कोणी या रॅन्डमली या रॅन्डमली बोला काही सुरू असतं, कारण तिथे ना कुठलंही नेट आहे आपल्याकडे, तिथे काही पैसे पडत नाहीत कोणाला बोलायला. सो त्याच्यामुळे ना लोक काय करतात, जाडी असू दे, बारीक असू दे, उंच ठेंगू कोणी असू दे, एक रॅन्डमली काहीतरी बोलतात, निघून जातात.
बोलणं असतंच.
पण मला तेच विचारायचं आहे की जेव्हा अशा कलाकाराला, स्पेशली कलाकारांना म्हणते पब्लिक फिगरना, अशी टिप्पणी केली जाते की किती जाड झाली आहेस, किती बारीक झाली आहेस, सो ॲज अ कलाकार, आणि कलाकारचं राहू दे पण ॲज अ ह्युमन म्हणून किती त्रास होतो ह्या गोष्टींचा?
त्रास तसं बघायला गेलं तर जेन्युअनली खूप होतो, कारण प्रत्येक वेळेस ना सतत कानाच्या मागे कोणीतरी म्हणत असतं, अरे ही बघ जाडी आहे, अरे ही बघ जाडी आहे. तर माझं ते प्रत्येकाला एकच म्हणणं असतं. म्हणजे आता मी माझ्या काही फ्रेंड्स बरोबर हा एक काय म्हणतात टास्क खेळले की म्हणले ठीक आहे, तुम्हाला असं वाटतं ना की मी जाड झाले, मलाही मान्य आहे, तुम्हाला जेन्युअनली वाटतं की अंकिताने बारीक व्हावं, अंकिता बारीक झाली तर ती अजून सुंदर दिसेल, आताही सुंदरच दिसते, अजून सुंदर दिसेल. माझी फक्त एक मदत करा, मला सकाळी सहा वाजता फक्त उठवा, बाकी सगळी जबाबदारी माझी, मला फक्त उठवण्याचं काम करा. अजूनपर्यंत कोणाचाही मला एकदाही कॉल नाही आलेला. सो माझं एवढंच म्हणणं आहे की प्रत्येक जण कुठल्या सिच्युएशन मधनं जात असतं आपल्याला माहीत नसतं तो का जाड आहे, त्याचे काही वैयक्तिक प्रॉब्लेम्स आहेत का, का त्याला जसं जाडच राहायचंय बुवा. प्रत्येकाची एक जगण्याची स्टाईल आहे, त्याला त्या पद्धतीने जगू द्यावं, इतकंच माझं म्हणणं आहे.
येस. आणि मी खरं तर तेच आता तू जसं म्हणालीस तसं की स्पेशली स्त्रियांच्या शरीरामध्ये अनेक वेगवेगळ्या प्रकारचे बदल होत असतात, हार्मोनल चेंजेस असतील किंवा काही अजून वेगळे प्रॉब्लेम्स असतील, ते प्रत्येक जण असं सोशल मीडियावरती नाही शेअर.
हा एक्झॅक्टली, हा एक्झॅक्टली. कारण आता माझं आता माझं जे शेड्यूल आहे या वर्षीपासून मी माझ्या मुलीला इथे आणले. माझी मुलगी आधी पुण्यात होती. सो सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत मी स्वतःचा विचार जरी नाही केला तरी मला तिचा विचार करावाच लागतो. सकाळपासून संध्याकाळपर्यंत जर तिचं खाणं हे हेल्दी गेलं पाहिजे तिच्या पोटात, हा विचार मला करावाच लागतो. चार दिवस आम्ही बाहेर खाल्लं की ती म्हणते आता गेले चार दिवस आपण बाहेरच खातोय ना, हे रिसेंट घडलंय आमचं.
आई ग, म्हणजे तिलाही कळतंय.
कारण ह्या सगळा गेटअप करायचा, हा एक दिवस गेला, मध्ये जरा फॅमिली प्रॉब्लेम झाले ते तीन चार दिवस गेले. सो ह्या गोष्टी घडतात हे आम्ही प्रत्येकाला नाही जाऊन सांगू शकत. सो हे रुटीन आहे जे आता ह्या फील्डमध्ये असं खूप डिस्टर्ब रुटीन असतं किंवा इरेग्युलर असतं, ज्याच्यामध्ये मी स्वतःला नाही तेवढा वेळ देऊ शकत, आणि वेळ ही देण्याची गोष्ट आहे, काढण्याची गोष्ट आहे. सो थोडंसं असं बॅलन्स करताना जरा तारेवरची कसरत होते.
काय सांगशील तू आता त्यांना की हा काय त्रास होतो आणि त्यात तुम्ही हे खरंच कमेंट करणं थांबवणं पाहिजे का, की तू let गो करतेस, काय सांगशील आता?
exactly. एक तर मी अशा कमेंट्सला शक्यतो let go करते, जे पोटतिडकीने सांगतात त्यांचं आपल्याला जेन्युअनली कळतं की हा बाबा हा व्यक्ती खरंच मनापासून सांगतोय, आणि मी त्यांचं मनावरही घेते आणि मी त्यांना सांगते की मला जेन्युअनली बारीक व्हायचंय. पण जे बाकीचे आहेत ज्यांना सततच कमेंट्स करायचे असतात प्रत्येक गोष्टीवर, मी त्यांना सांगेन एक तर कमेंट करा, मी तर इग्नोर करते, आणि दुसरी गोष्ट जर का तुम्हाला खरंच जेन्युअनली वाटत असेल ना तर तुम्ही त्या माणसाची मदत करा, इन्स्टेड ऑफ कमेंटिंग मदत करा.
करेक्ट आहे, करेक्ट आहे. कारण आतून दुखावणं जाणं हे जे मेन असतं ना ते सगळ्यात महत्वाचं असतं.
हा एक्झॅक्टली.
येस. आता श्रावी पण आलेली आहे बरोबर, ती आम्ही बघतो की श्रावीच्या रील्स पण आम्ही इंस्टाग्रामला बघतो, हो की नाही श्रावी?
<laughs>
सो मग तुझी आई तुला हेल्प करते का की श्रावी चला आपण ही एक ट्रेंडिंग रील आली आहे ते करूया, का तू आईला सांगतेस की आई ही रील ट्रेंडिंगला आहे ती करूया, काय असतं तुझं?
मी सांगते.
ओ आई सांगते, मग तू लगेच रेडी होते?
लगेच नाही रेडी होत, थोडा वेळ घेते रेडी व्हायला, पण होते.
तुझा मस्का पाव लावावा लागतो हो ना श्रावी?
हा हा.
तू लाजतेस का?
<laughs> आमचं आमचं फर्स्ट टाइम आहे ना, त्याच्यामुळे मग तिचं जरा लाजणं होतंय.
श्रावी लाजतीये पण ठीक आहे. पण कसं वाटतंय का की आई आता सुंदर दिसतीये, रेड कार्पेट वरती तू इंटरव्ह्यू देतेयस, तर काय वाटतंय तुला हे सगळं आता माहोल, सगळे कलाकार एकत्र आलेत, कसं वाटतंय तुला? छान वाटतंय.
चांगलं. तिचं एकच उत्तर ठरलंय.
चांगलं, छान, सुंदर एकच उत्तर आहे. <laughs> बरं, आता हे तू सगळं star pravah आणि हा सगळ्या रुटीन झाला, पण पर्सनल आयुष्यामध्ये ना आपल्याला असं ना काही गोष्टींसाठी रिग्रेट वाटतं. जसं की आजकाल आपण बघतो की बऱ्याचसे ना आर्टिस्ट असतील, इन्फ्लुएन्सर असतील, ते स्टोरी ठेवताना आपण बघतो की वर्किंग वुमेन असू दे किंवा हाऊसवाईफ असू देत, त्यांना त्यांच्या मुलांसाठी वेळ फारसा काढता येत नाही म्हणून थोडंसं रिग्रेट त्यांना होत असतं. सो तू तुझं काय वाटतं की श्रावी आता तुझ्या बरोबर आहे, पण म्हणावा तेवढा तिला वेळ तुला देता येत नाहीये, तर काय वाटतं त्याबद्दल?
आता खरं सांगू तर माझं रिग्रेट नाईन्टी पर्सेंटनी कमी झालंय, कारण मी म्हणाल ना की इतके वर्ष ती पुण्यात होती. सो मला जरा दोन दिवसांची सुट्टी मिळाली की मी लगेच पाय लावून पळायचे पुण्याला. मग ते रात्री असो, पहाटे असो, दुपारी असो, कधीही असो, मी आणि नवरा दोघंही पुण्याला पळायचो. सो असं व्हायचं की तिला पुरेसा वेळ देता येत नव्हता. बाकी तर नव्हताच, तिचं कुठल्याच जबाबदाऱ्या आम्हाला घेता येत नव्हत्या का तर वेळाअभावी. पण तो एक नाईन्टी पर्सेंट रिग्रेट जो माझ्या मनात होता तो नाईन्टी पर्सेंटने आता कमी झालेला आहे, because ती आता माझ्या सोबत असते. सो बाकी तर घरचे असतात. सो आता सध्या तरी रिग्रेट नाहीये, थोडासा वेळ कमी जास्त होतो, पण आता मी तिच्या सोबत असल्यामुळे मी पण हॅपी आणि ती पण हॅपी आहे.
येस, तेच पाहिजे ना, कारण घरी गेल्यानंतर आपल्याला जो एक हॅपी मुमेंट जो असतो तर तो श्रावीमुळे.
<laughs> एक्झॅक्ट. हा, की आपली आई घरी आहे, की भले बारा वाजता घरी येऊ देत, पण ती घरी येणार आहे माहिती आहे.
येस, पण येस, सगळ्या सगळ्या इच्छा, सगळे हट्ट आई पुरवतीये.
हा. <laughs>
Yes, thank you so much. कारण आपल्याकडे आता वेळ कमी आहे, सो आपल्याला इथेच थांबावं लागतंय.
Thank हो.
पण खूप छान वाटलं श्रावी सोबत आपला आता इंटरव्ह्यू होतोय म्हणून.
येस.
सो तुला कसं वाटलं श्रावी?
छान.
श्रावी, तुम्ही पण ऐकलं असेल, छान, सुंदर आणि तेच तिचं उत्तर आहे.
<laughs>
So Shravi, all the very best आणि thank you so much.
Thank you so much.